जय महाराष्ट्र तुम्हा सगळ्यांना. या chandukaka saraf या दालनामध्ये आपण आमच्या महेंद्र बनकर यांच्या वतीने, म्हणजे स्वर्गीय अर्जुनराव बनकर प्रतिष्ठान आणि त्याचे आम्ही सर्व सभासद किंवा आम्ही सर्व वेगवेगळ्या जातीतील, सगळा भारत आहे, म्हणजे वेगवेगळ्या जातीतील, जे म्हणतात भारतामध्ये विविधतेत एकता आहे, तर ती विविधता इथं आहे आणि त्याची एकता सगळी आहे.
हा भारत भारत आहे, हा भारत.
आणि सर्व संत, समाजसुधारक, महापुरुष यांची जयंती पुण्यतिथी त्या ठिकाणी साजरी केली जाते. आणि मी तुमची सर्वांची आभारी आहे की तुम्ही त्या प्रतिष्ठानचं कार्य लक्षात घेऊन आज आम्हा सर्वांना इथं बोलवलं आणि आमचा आदर सत्कार केला. त्याबद्दल मी chandukaka सराफचे सर्व सदस्य, शहा सर असतील, माने सर असतील, शांती मॅडम आणि इतर तुम्ही सर्वजण, त्या सर्वांचे मी आभारी आहे की तुम्ही आम्हाला या ठिकाणी बोलवलं. प्रतिष्ठानचं कार्य मगाशीच उल्लेख केलेला आहे की जयंती पुण्यतिथी साजरी केली जाते, कारण थोरा मोठ्यांचे विचार हे आम्ही डोक्यावर घेत नाही, म्हणून आम्ही छोटे खाणी, पण ते विचार सर्वांपर्यंत, म्हणजे कोणताही डीजे न लावता, कोणताही फ्लेक्स वगैरे न लावता आम्ही ते थोरा मोठ्यांचे विचार, ते समाजसुधारकांचे विचार त्या गांधी चौकामध्ये महेंद्र तात्यांच्या मार्फत पोहोचवण्याचं काम करतो. कारण समाजसुधारक हे डोक्यावर घ्यायचे नाही, तर ते डोक्यात घेतले पाहिजेत, त्यांचे विचार डोक्यामध्ये घेतले पाहिजेत आणि त्या विचारामुळे पुढचं जगाला एक दिशा मिळाली पाहिजे. आणि एक विशेष कौतुक म्हणजे या AC दालनामध्ये सोन्याने भरलेलं हे दालन आहे, सोने हिरे मोती, पण या सर्व मौल्यवान दागिन्यांमध्ये तुम्ही त्या मातीचं मोल केलं आणि आज शेतकरी दिन या ठिकाणी साजरा करतात, हे फार महत्त्वाचं आहे. कारण AC मध्ये बसून मगाशी सर म्हटले तशी शेतामधल्या घामाची सर येणार नाही, पण जाणीव असली पाहिजे. म्हणजे संवेदना किंवा सहवेदना जी आहे की त्या शेतकऱ्याला काय वाटत असेल आजकाल. म्हणजे आपल्या भारताचे लाल बहादूर शास्त्री यांनी हे स्लोगन दिलेलं होतं, हा नारा दिला होता की जय जवान जय किसान. आणि अटल बिहारी वाजपेयी यांनी जय जवान जय किसान आणि जय विज्ञान हा नारा दिलेला होता. आपल्याला सगळ्यांना अभ्यासक्रमामध्ये एक कविता असेल, आता सरांनी एका त्यांची स्वरचित कविता सांगितली, पण इंद्रजित भालेराव यांची एक कविता आहे, ती कविता आपल्याला अभ्यासक्रमामध्ये आहे, त्याच्या दोनच ओळी मी वाचून दाखवते. शेतामध्ये माझी खोप, शेतामध्ये माझी खोप, तिला बोराटीची झाप, तिथे राबतो कष्ट तो माझा शेतकरी बाप, तिथे राबतो कष्ट तो माझा शेतकरी बाप, माझा बाप शेतकरी, माझा बाप शेतकरी उभ्या जगाचा पोशिंदा, माझा बाप शेतकरी उभ्या जगाचा पोशिंदा, त्याच्या भाळी लिहिलेला. पहा, कोणतंही सरकार येऊ, त्याच्या भाळी लिहिलेलं तेच आहे. त्याच्या भाळी लिहिलेला रात दिस कामधंदा, कष्ट सारे त्याच्या हाती, कष्ट सारे त्याच्या हाती, दुसऱ्याच्या हाती माप. हे खूप महत्त्वाचे आहे की तो धान्य पिकवतो, पण मॅगीला जी किंमत येईल किंवा टोमॅटो वेफर्सला जी किंमत येईल, ती किंमत बटाट्याला येत नाही, कांद्याला येत नाही. त्याच्या म्हणजे चायनीज फूडला जेवढी किंमत येईल तेवढी त्या कांद्याच्या पातीला सुद्धा किंमत येत नाही. म्हणून आपल्याला त्या शेतकरी म्हणजे ज्या दिवशी आपण पिझ्झा ऑर्डर करतो तशी आपल्याला भाकरी ऑर्डर करावी लागेल, त्या दिवशी आपल्याला त्या शेतकरी बापाचं महत्त्व कळलेलं असेल आणि ते तुम्हा सगळ्यांना कळलेलं आहे. हे तुमच्या या जाणीवेतून आम्हाला दिसतंय आणि त्यामुळे मी तुमचे सर्वांची आभारी आहे. आमचे नगरसेवक आणि आमचे मार्गदर्शक विजयभाऊ देशमुख हे सातत्याने मार्गदर्शन करत असतात आणि इथे जमलेले आमचे सगळे शेलार काका असतील सगळे, हे आम्ही सगळे त्या जमिनीवरचे आहोत, मातीशी आमचं देणं आहे आणि त्यामुळे समाजामध्ये आम्ही सगळे काम करत असतो. तुमचे पुन्हा एकदा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाच्याही वतीने, कारण त्यांच्यामुळे आज आम्ही इथे उभे आहोत, आणि आमच्या स्वर्गीय अर्जुनराव बनकर प्रतिष्ठानच्या वतीने मी पुन्हा एकदा आभार मानते. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.